Audio Jungle. Audio Jungle.
आपण पथविक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे Girnar urban credit cooperative society limited Nagpur. आपल्यासारख्या होतकरू पथविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग एक लाखांपर्यंत सुलभ कर्ज सोप्या कागदपत्रांची आवश्यकता नाममात्र प्रोसेसिंग फी पथविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच थेट संपर्क करा. Girnar urban credit cooperative society limited Nandanvan main road state बँकेसमोर Nandanvan Nagpur. Phone nine eight nine zero four zero one seven eight eight.
Sir नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चुनावचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. नगरपंचायत नगर परिषदच्या निवडणुका लगेच सुरू होणार, आचारसंहिता पण सुरू झालेली आहे. आपलं नाव भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग सहा प्रभाग सातमध्ये चर्चेत आहे. संभावित उमेदवार म्हणून आपलं नाव समोर येत आहे. आपल्याला पक्षाने जर आप आपल्यावर विश्वास दाखवला तर आपण कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
म मी बालकिसन पालिवाल, मागील वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं मी कार्य करत आहो. दोन वेळा मी या प्रभागातून अ, निवडणूक लढलेली आहे आणि सदस्य पण राहिलेलो आहे. म्हणून मला या ठिकाणचा पूर्ण गावाचा पूर्ण अभ्यास आहे. मागील पंचवीस वर्षापासून या ठिकाणी अ, राष्ट्रवादीचे आमदार महोदय होते. त्यांची सत्ता होती. ग्रामपंचायत कोंढाळीमध्ये सुद्धा दहा वर्षापासून सतत राष्ट्रवादीची सत्ता आहे. व आपण जे पाहत आलो आहे लोकांच्या ज्या आशा आहे अपेक्षा आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. कारण की या ठिकाणी युवकांना खेळण्यासाठी मैदान नाही. बाहेरगावाहून या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे. या ठिकाणी आजपर्यंत सार्वजनिक स्वच्छालय नाही. लोकांना खूप या ठिकाणी जे बाहेरगावून जे येतात त्या ते थुकून जातात की बा या ठिकाणी एवढा मोठा आमदार असून या ठिकाणी एक मूत्रीघरसुद्धा साधा बनवलेलं नाही. म्हणून या मोठ्या या गावाचा जो आहे विकास तो थांबलेला आहे. अनेक वर्षापासून लो युवकांची मागणी आहे की इथे मैदान झालं पाहिजे.
जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना फिरण्याचे पथं असं चांगलं एक मोठं गार्डन युवकांना खेळण्यासाठी म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी ज्या आहेत की आजपर्यंत ज्या व्हायला पाहिजे नव्हत्या परंतु आजपर्यंत झाल्या नाही. परंतु या ठिकाणी जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्मान्य चरणसिंगजी ठाकूर साहेब निवडून आले ज्या दिवशीपासून निवडून आले त्यांच्या त्यांनी जे काही या ठिकाणी लोकांना सांगितलं की मी माझ्या पाच वर्षाच्या काळाकाळात या कोंढाळी नगरीचा संपूर्ण असा विकास करून दाखवीन त्या मार्गावर ते चालत आहे. म्हणून या येणाऱ्या निवडणुकीला आम्ही जेव्हा समोर जात आहोत तो त्यांचा जो विकासाचा मुद्दा जो आहे ठाकूर साहेबांना आमदार साहेबांचा त्याच्यावर आमच्या कोंढाईचा त्यांचा एक विश्वास बसलेला आहे. आणि त्याच पार्श्व पार्श्वभूमीला आम्ही समोर ठेवून जे नगर आपला आता नवीन ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे यातला समोर जाणार आहोत. आणि या ठिकाणचा संपूर्ण विकास ज्याप्रमाणे काटोलचा विकास आमदार साहेबांनी केला ते आपल्या भाषणामध्ये नेहमी आम्हाला म्हणतात गावकऱ्यांना म्हणतात की या पाच वर्षात या कोंढाईचा चेहरा मोहरा आम्ही बदलून दाखवू. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे पाऊल चालू आहे. आणि आज पाहतो आहे का कोंढाळी जेव्हापासून ते आमदार झाले कमी जास्त वीस पंचवीस करोड रुपयाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. काही कारणास्तव प्रशासक असल्याकारणाने तो विकास पूर्ण अजून चालू झालेला नाही. परंतु येणाऱ्या काळात जर भारतीय जनता पार्टीची पूर्णपणे या ठिकाणी सत्ता बसली की नक्कीच कोंढाळीचा चेहरा मोहरा बदलणार आहे.
दांडगा वीस वर्षाचा अनुभव अस आ- असलेले आपण आहात. जनतेच्या खूप काही समस्या आहे. आज बाजारपेठ एवढं लहान आहे रस्ते छोटे आहेत. अ, खूप काही समस्या अ, इथे सर्वेक्षणमध्ये जाणून घेतल्या आहेत. तर आपण यासाठी आणखी थोडा कोंढाळीचा विकास आणखी व्हावा त्यासाठी काय कराल?
नाही या ठिकाणी कसं झालं आता ज्याप्रमाणे आता नगरपंचायत झाली नगरपंचायत झाल्यामुळं का ते या ठिकाणी भरपूर निधी मिळणार आहे. आणि आता आम्ही डी पी प्लॅन जसंही बनल बनणं चालू झालेलं आहे. कमी जास्त मला वाटतं डी पी प्लॅनचं पूर्णपणे काम झालेलं आहे. आणि त्यावर आमदार महोदयांनी शासनाकडे त्याचा पाठपुरवठा केला आहे. आणि नवीन बाजारपेठ या ठिकाणी दोन जे जुनी बाजारपेठ आहे ती आणि पुन्हा एक आमच्या इथे मा नवीन बाजार भरतो ती एक बाजारपेठची मोठी जागा आहे. त्या ठिकाणी नवीन कॉम्प्लेक्स बनवायचं आणि जे काही अतिक्रमण आहे ते थोडं बहुत गावकरी नाराज होतील. कारण की जर गावाचा विकास करतो म्हटलं की कोणी न कोणी मतदार कोणते व्यापारी थोडं बहुत नाराज होतील कारण की त्यांचे थोडं बहुत हात दोन हात दोन तीन फूट रस्त्यासाठी जागा जाईल. परंतु गावकऱ्यांनी ते समजून घेतलं पाहिजे की बा आपल्या गावाचा जर विकास करायचा आहे तर आपली जर थोडीभूत जागा जाती असेल तरी त्यामध्ये त्यांनी सहकार्य करून गावाच्या विकासासाठी त्यांनी सहकार्य केलं पाहिजे.
अ, कोंढाळीमध्ये अ, आपल्या प्रभागात काय काय विकास अ, थांबलेले आहेत त्या विकासासाठी आपण समोर पाऊल टाकणार आहात?
माझा मतदार म्हणजे हा विक जो आहे वार्ड जो आहे हे इतकं म्हणजे सुशिक्षित आणि सर्व गोष्टीने सु पूर्णपणे आहे. परंतु यामध्ये काही आता जे वीस वर्षापासून अंतर्गत जे रस्ते आहेत ते झालेले नाही आणि काही रस्ते ख खराब झालेले आहेत. नेहमी आता पाईपलाईनसाठी रस्ते खोदण्यात येतात नळ कनेक्शनसाठी रोड ख खोदण्यात येतात. अशा या थोडाबहुत रोडचा जे प्रॉब्लेम आहे ते जे एक मोठं कार्य या ठिकाणी आमच्या माझ्या प्रभागामध्ये मला करायचं आहे. आणि मामा माझ्या प्रभागामध्ये जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत काही महिला मंडळी आहेत त्यांच्या हाताला काम नाही. असं एक चांगलं कुठेतरी आपण एक धोरण करून शासनाच्या पाठपुरावा करून त्या महिलांसाठी कुठेतरी एक लघुउद्योग वगैरे असा आपल्या एका वार्ड मर्यादेपुरता जसा आज माझा वार्ड सातशे आणि दोन जर सहा सात आणि जर दोन्ही पकडले तर पंधराशे सोळाशेचा एक प्रभाग पडतो. त्या प्रभागामध्ये जर आपण काही महिलांना उद्योगासाठी जर प्रोत्साहित केलं आणि त्यांच्या जे मंडळातून जे काही आपल्याला शासनाच्या ह्याच्यातून योजनेचा लाभ घेऊन एक छोटासा उद्योग जरी चार पाचशे महिलांना आपण हातभार लावू शकतो त्यांच्या जीवन विद्यावाणिज्य करण्यासाठी तर त्याला आपण स एक मोठी माझी एक मनाची तयारी आहे की कुठेतरी एक महिलांच्या हाताला काम मिळायला पाहिजे. आणि आपण जर छोट्या ह्याच्यातूनही जरी आपण एक काम केलं तरी सतरा वार्ड आहे कोंढाळीमध्ये तर छोट्या छोट्या प्रत्येकाच्या एका यांनी प्रभाग मंडळाच्या कोणी जे काही राहतील उ उमेदवार निवडून आलेले सदस्य त्यांनी जसं जरी प्रयत्न केला तर एक चांगला म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न महिलाचा सुटू शकतो. अशा प्रकारे काहीतरी नवीन करायचं आहे. आणि फिल्टर प्लॅन्ट आहे परंतु जेवढं प्रमाणात फिल्टर पाणी पाणी मिळायला पाहिजे ते पाणी पाणी मिळत नाही. पण जर आपलं अटल भूजल याच्याचं जे पाण्याची हे जी व्यवस्था केलेली आहे शासनाकडून त्यामार्फत आपण प्रभागामध्ये हे आर ओ प्लॅन्ट टाकून त्याचं पाणी जे काही शासकीय दर त्याचे राहतात त्या दरातून आपण स्वच्छ सुंदर चांगलं पाणी लोकांना पिण्याकरता कसं उपलब्ध करून देता येईल याचाही माझा एक प्रयत्न राहील.
महिला रोजगारांचा आता युवक रोजगार त्याच्यानंतर अ, चांगला शिक्षण मिळावं आणि मोठा एक इस्पितळ इथे व्हावा यासाठी आपला समोरचा पाऊल कसा राहील?
मागच्या वीस वर्षामध्ये एक जे आमदार होते त्यांनी प्रयत्न केले होते पण त्यांच्या प्रयत्नाला तेवढं काही यश आलं नाही. परंतु मागे जेव्हा आशिषबाबू देशमुख यांना बा भारतीय पण जनता पार्टीने हे दिली होती उमेदवारी दिली होती आणि ते निवडून आले होते. त्याच्यानंतर त्यांनी प्रयत्न करून कोंढाळीमध्ये एक ग्रामीण रुग्णालय स्थापित करण्यासाठी प्रयत्न केला. त्याची मोठी इमारत कोंढाळीमध्ये बनलेली आहे. परंतु त्याचा सतत आमदारसाहेब प्रयत्न करत आहे का लवकरात लवकर तो ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी सुरू होईल आणि या ठिकाणचे जे रुग्ण आहेत त्यांना पन्नास किलोमीटर जे जावं लागते नागपूरला वेळोवेळी ते कुठे थांबण्यात येईल आणि तो जर ग्रामीण हॉस्पिटल जर या ठिकाणी चांगल्या रीतीने चा पार चा म्हणजे चालू झालं की लोकांनाचा जो त्रास होत आहे तो त्रास कमी होईल.
कोंढाळी क्षेत्र हा मध्यमवर्गीय आणि शेतकऱ्यांचा कोंढाळी आहे. या यांच्यासाठी शेतकऱ्यांसाठी आणि अं, जे मध्यमवर्गीय लोक आहेत ज्यांना पुरेसे स- स- एक अ, योजना चालली होती प्रधानमंत्री योजनामध्ये क- कितीतरी योजना अ, सरकारद्वारे सुरू करण्यात आलेल्या आहे तर अशा योजनेचा अ, ब- त्यांना लाभ मिळालेला आहे का?
हो माझी रोजच शेतकऱ्यांसोबत कारण की माझा धान्याचा व्यवसाय आहे. माझं नेहमीच शेतकऱ्यांसोबत मिळणं जुळणं रोजचंच राहते. ते काय थोडं बहुत जर भावाचा जर आपण हे हमी भावाचा जर प्रश्न सोडला की काय होतं हमीभाव व्यापारी द्यायला तयार असतो परंतु काय जे उत्पन्न निघते ते थोडं बहुत काहीतरी कधी चांगलं निघते कधी खराब होतात. तिच्यामुळं काय भावाचा थोडासा तफावत त्यामध्ये असतो. परंतु ज्या काही शासनाच्या योजना आहेत पी एम किसान योजना आहेत शासनाच्या आहे केंद्र शासनाच्या आहे याचा जो निधी मिळतो शासनाकडून तो पुरेसा म्हटलं तर मोठी रक्कम जर दिली तरी शेतकऱ्याला काही शेतकरी समाधानी होत नाही. शेतकरी समाधानासाठी जे काही प्रयत्न आमचे विकासपुरुष देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय मोदीजी आणि राज्याचे मु सन्माननीय मुख्यमंत्री लोकांचे जे सतत हित जपून जे कार्य करत आहे आणि महाराष्ट्रात त्यांचा जे आज एक दबदबा त्यांनी जो कायम केला आहे त्या सर्वाचा स सबका साथ सबका विकास या माध्यमातून त्यांचे सतत प्रयत्न राहतात की आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला आपण कसं सुखी ठेवलं पाहिजे शेतकऱ्यांना कशी सुविधा उपलब्ध झाली पाहिजे ते सर्व प्रयत्न सन्माननीय आमदारसाहेब आणि सन्माननीय आमचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून त्यांचा फायदा जनतेपर्यंत पोहोचतो आहे. त्यामुळे शेतकरी तेवढा दुखावलेला नाही. कारण की वेळोवेळी ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर अशी पाळी येते त्यावेळेस सरकार धावून येते. आताही आपण बघितलं असेल की ल आता नुकतंच जे काही पावसामुळे नुकसान झालं महाराष्ट्रामध्ये त्यासाठी तेहतीस हजार करोड रुपयाचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं आणि त्या पॅकेजची रक्कम जवळपास नव्वद टक्के रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पोहोचलेली आहे.
अ, आपल्या प्रभागातल्या मतदारांना व आपल्या ज- प्रभागाच्या जनतेना काय एक आव्हान काय एक संदेश द्या.
मी माझ्या प्रभागातल्या सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी यावेळेस सर्व जातीवातीचं राजकारण बाजूला ठेवून विकासाच्या राजकारणावर एक आपलं फोकस करावं आणि येणाऱ्या पाच वर्षात आपण आपल्या गावाला कुठं सुंदर बनवू शकतो या विचारधारेच्या लोकांना आपण ते जनता आपलं मतदान करेल अशी मला पूर्ण खात्री आहे की भारतीय जनता पार्टीच्या या पक्षावर, देशाच्या मंत्री म प्रधानमंत्रीच्या विकासाच्या प्र याच्यावर जे विचार करून महाराष्ट्राच्या विकास पुरुष सन्मान्य देवेंद्रजी यांच्यावर विश्वास ठेवून, कारण की लाडक्या बहिणीमुळे जो एक विश्वास भारतीय जनता पार्टीवर महिलांचा बसलेला आहे आणि लाडक्या भावांचा पण जो विश्वास बसलेला आहे, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या कोंढाळीची सर्व जनता जनार्दन आमच्या पाठीशी राहील आणि सर्व आमच्या अध्यक्षासहित सतरा प्रभागातील सतराही उमेदवारांना ते भरघोस मताने निवडून देऊन आपला आशीर्वाद आम्हाला देईल.
Audio Jungle. Audio Jungle.